Hello, hi, good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज सगळ्या ताईंना वट सावित्री पौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता माझी तयारी झाली नाही अजून, काम आवरते, स्वयंपाक करते, आंघोळ झालेली आहे आणि आता मी दुकानात चालले, कारण दुकानातून पूजाचं सामान आणि तो दोरा आणायचा आहे, त्याच्यासाठी मी चालले. आणि तुमच्याकडं पूजेला काय काय सामान घेतात ते पण सांगा, मी काय काय घेते ते पण मी तुम्हाला दाखवेन. आता भेटू पूजेला जाताना, बाय. आले आहे तर त्यांना हे देते, असं देतं, जे असलं ते द्यावं लागतं. नेमकं मिरच्या माझ्याकडे एकच होती, ती म्हणून टाकली, वाटलं तर काढून घेते, कारण त्या म्हणून एकच दिली त्याच्यामुळे. आणि हे देणं चांगलं राहतं म्हणते, म्हणून द्यायचं. आणि हे बघा आदू शेट, आदू हाय ओ, हाय हाय. तू स्कूलला गेलता का? हं, तू स्कूलला गेला होता आज? कधी तब्येत बडी नाही म्हणून तूच काही स्कूलला गेला नाही. चलो, मी आता पोळ्या भाजी करून घेते. तर तवा तापायला ठेवला आहे. इकडे ही भाजी केली आहे, कुकरमध्येच केली, मुगाची उसळ. हे बघा, आज फक्त मिस्टरच जेवायला आहे. नाही, कुकरची दांडी तुटलेली, तिच्याकडे कोणी लक्ष देऊ नका. अन साबुदाणा भिजू घातला आहे माझ्यासाठी थोडा. उपवासवाला इकडे साबुदाणा खात्या, माझ्या सासून त्यांच्याकडे नाही खात, माझ्या मम्मी त्यांच्याकडे पण साबुदाणा खातात आणि इकडे नाशिकला पण साबुदाणा खातात. कोणाच्या तिकडे कोण कोण काय खातं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे आदू शेट बघा, का रे बाबू, खाता खाता झोपली तू? हं दिदा, खायचे नाही तुला? हे पाशी मूग शिजवले होते ना मी, त्याला मूग दिले खायला. त्याची तब्येत थोडी नरम गरम आहे, तो त्याच्यासाठी शांत आहे. जेवण पण एवढं काही व्यवस्थित करीत नाही. राजा, काय झालं? हाय हाय, ए अशाकडनं हाय आदा. त्याला 2 दिवस आंघोळ नव्हती घातली, पण आज घातली आहे. तेल लावलंय, धर ना, हे खाय ना, तू लावलत नाही आहे. ए पिंगा, चल मी पोल्या करते, दमानं खाय. हा पोळी खातो, पोली. इकडे ही भाजी झालेली. बाय. मस्त सगळं आवरलेलं आहे, फडची बिडची सगळं झालेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे पूजेला. आता पूजेची तयारी करू. बघा, हा आता माझा असा लुक आहे. मी नंतर पूजेची तयारी झाल्यावर रिटर्न तुम्हाला व्हिडिओ दाखवते. Bye bye. असा झाला आहे माझा मेकअप. आता आम्ही चाललो आहे पूजेला.
कशी दिसते मी?
पूजेला गेल्यावर आमचा व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, म्हणून मीच माझा व्हिडिओ काढत होते. आणि एक हातानं <laughs> दोरा पण पकडला होता. नंतर एक दादानी काढला व्हिडिओ, पण मग तो काही एवढा व्यवस्थित नाही आला आहे, पण मी तो ॲड केला आहे ना हा माझा व्हिडिओ. आणि आम्ही इथं पूजा चालली होती, ब्राह्मण काका आले होते, दोघी जणींची जागा होती म्हणून मी आणि ताई लगेच पूजाला बसून घेतलं. आणि नंतर आम्ही लगेच लवकर घरी निघून आलो, कारण आदू परी आम्ही घरी सोडलेले होते. लवकर म्हणजे खूप लवकरच घरी आलो. हे बघा, इथं जागा राहिली होती ना, आम्ही इथं बसलो होतो. म्हणजे इथं सगळ्यांचे 7 फेरे झाले ना, आमचे 2 नंतर झाले. म्हणजे आम्ही 2 फेरे घातले ना, तेव्हा आम्ही पूजा करत होतो म्हणून आम्हाला वेळ झाला. आणि मग आम्ही निघालो घरी. हे पूजा ते झाल्यावर मग तिथं गणपतीच्या मंदिरात गेलो, नंतर इकडे गेलो गणपतीच्या मंदिरात, महादेवाच्या मंदिरात सगळे जाऊन आलो आम्ही. आणि या ताई आहे ना, ते दादांचा मोबाईल दिला होता ना, त्यांची वाईफ होत्या, त्यांना असं वाटलं माझाच व्हिडिओ काढ, त्याच माझ्या या व्हिडिओमध्ये स्माईल देत आहे. त्यांच्याकडे 2-2 मोबाईल होते ना, त्याच्यामुळे. मग मी आले घरी, साबुदाण्याची खिचडी करायची होती आणि मोठा तेलाचा डबा आहे ना 15 लिटरचा, त्याच्यात थोडं तेल राहिलं होतं, मग ते कसं काढायचं त्याचा जुगाड मी लावत होते. आणि ते काढलं मी, साबुदाण्यापुरतं निघालं. मग नंतर एक तेलाची पिशवी आणली, पण ती काही लागली नाही. आणि असा मग आम्ही साबुदाण्याची खिचडी केली, ताईला दिली, ताईने मी केलेली खिचडी.
Bye bye, Good night, sweet dream.
Bye bye.
Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. नसेल आवडलेला तर काहीच करू नका, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सांगा काय चुकलं, म्हणजे मी पुढच्या वेळेस व्हिडिओ छान बनवन. Bye bye, good night, sweet dream all of you.